राज्यात राजकीय क्रांती कधी आणि कशी होऊ शकते आज आम्हाला

हा एक अत्यंत विचलित करणारा व्हिडिओ आम्ही जेव्हा पाहिला तेव्हा आम्ही अस्वस्थ ज्या प्रकारच धिंगाणा त्या एका पवित्र वास्तूत मी पाहिला किंवा सगळ्यांनीच पाहिजे भ्रष्टाचारातून लुटीतून आलेला पैसा अशा प्रकारे आनंद आश्रम ज्याला मी मानतो म्हणजे आमच्या धर्मवीर आनंद दिघे यांची वास्तू तो आता आनंद आश्रम त्या अर्थानं त्यांनी ठेवलाय का राहिलाय का कि लुटीचा पैसाही तिथे नेऊन ठेवला जातोय आनंद दिघे यांच्या त्या वास्तू मध्ये ती बसायची त्याच्या डाव्या बाजूला एक हंटर लावलेला हंटर बघा तू आता याने काढल्या कामाची एक हंटर त्यांच्याकडे लावलेला असेल आज जर आनंद दिघे असते हयात आणि असा धिंगणा त्याने पाहिला असता तर त्याने तो भिंतीवरचा हंटर काढून अशा प्रकारे लुटीचा पैसा उधळणाऱ्यांना फोडून काढला जे स्वतःला आनंद दिगे यांचे काय वारंटार वगैरे मानतात आनंद दिघ्यांचा हा वारसा आनंद दिगे अशा पद्धतीनं वागणाऱ्यांचं समर्थन करीत कुठून आला पैसा हा ज्या पद्धतीनं बार मध्ये पैसे उतळतात त्या पद्धतीने ते पैसे उधळतात बघा तुम्ही आपण जर ते नीट पाहिलं या राज्याच्या संस्कृतीला कलंकित करण्याचं काम ते म्हणतो की हे सरकार करत आहे पण त्यांनी ज्यांना ते गुरु मानतात असं म्हणतात त्या गुरुलाही सोडलं नाही आणि गुरुची अपकिर्ती आणि खरोखर हे त्यांना गुरु मानत असतील पण यांनी गुरुनी त्यांना शिष्य मानले का कधी तर खरोखर त्याचे शिष्य असते तर त्यांचे हे चेले जे आहेत ते अशा प्रकारे बारमध्ये पैसे उधळतात जसे गुरुच्या खुर्ची समोर म्हणजे त्या आसनासमोर त्यांनी हे अशा प्रकारे कृत्य केलं नसतं याच्यावरती मला काही बोलायचं नाही पण हा धिंगाणा अख्ख्या राज्यात सुरू आहे पैशाचा ढिंगाणा आणि असा धिंगाणा फक्त लुटलेल्या पैशातूनच केला जातो कष्टाच्या पैशातून अशा प्रकारे प्रत्येक ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी धार्मिक ठिकाणी पवित्र ठिकाणी असे पैसे उडवले जात नाही खरं म्हणजे यांची चौकशी केली पाहिजे पैसे उडवणारे कोण आहेत पैसा आला कुठून आणि माननीय आनंद यांच्या वास्तूमध्ये मध्ये आज हिंगाणा सुरू आहे त्याच्यावरती हे त्यांचे काय स्वतःला चेले वगैरे मानतायत राज्याचे मुख्यमंत्री असतील किंवा त्यांचे तिकडले कोणी तिथून इतर लोक असतात त्यांनी त्याच्यावरती भाष्य केलं पाहिजे मग आम्ही कोणी त्यांना मान्य आहे का ही त्यांची संस्कृती आहे तू परत सांगतो दिव्य साहेबांच्या भिंतीवरचा हंटर आहे ना आज तो खाली निघाला असतो दिव्या साहेबांचा आणि फोडून काढला असतं का? अजित पवारांनी निवडणूक आयोगाचा नियम दाबून खेडमध्ये पुण्यामध्ये निवडणूक प्रचार ब्राचा शुभारंभ केलेला आहे म्हणजे आता जिल्हाधिकाऱ्यांनी तहसीलदारांवर कारवाई तहसीलदारावरती कशी काय कारवाई ज्यांनी नियम बाह्य वर्तन केलं आहे डेप्युटी सीएम आहेत म्हणून त्यांच्यावर कारवाई करत नाही का आमच्यावर तुम्ही कारवाई करताना आचारसंहिता नियम या सगळ्याचं पालन करून ज्याने गुन्हा केलेला आहे त्याच्यावर कारवाई करायला पण या राज्यामध्ये कायद्याचा बडगा फक्त विरोधकांवर होतो सत्ताधारांवर नाही काँग्रेसचे नेते आहेत ठीक आहे ना नितीन राऊत म्हणतात ना राहुल गांधी काय म्हणतात ते आम्ही पाहू नाना पटोले काय म्हणतात ते पाहू आता प्रत्येकाला वाटत जसं आमच्या काळात भारतीय जनता पक्षाला वाटचानक स्वप्न पडायचे की आमचं डीएनए बदल आणि आम्ही अचानक मोठे झाले तस नसतं या राज्याच्या जनतेच्या मनात काय ते पाहावं लागेल ते ठरवलं ते ठरव जे पी नड्डा मुंबई गणेश दर्शनासाठी येऊ त्यांना गणेश दर्शनासाठी आलेलं जे पी नड्डा आले आणि गेले आम्ही दखल कशा करताय घ्यायची त्यांच्या पक्षाचे लोक पण गृहमंत्री आले बाप्पा बघा मुंबई किंवा महाराष्ट्रामध्ये गणरायाच्या आतमध्ये आमच्यासाठी कायम आनंदाची गोष्ट मुंबईतला गणेशोत्सव हा जगात प्रसिद्ध गृहमंत्री आले आणि लालबागच्या राजाचं दर्शन घ्यायला खास करून आले तेव्हा मी असं म्हणालो होतो की लालबागचं राजाचं ते भव्य असं वैभव प्रतिष्ठा आणि श्रीमंती पाहून त्यांना वाटलं असते लालबागचा राजा गुजरातला घेऊन जाऊ <laughs> की लालबागचं राजाचं ते भव्य असं वैभव प्रतिष्ठा आणि श्रीमंती पाहून त्यांना वाटलं असते लालबागच्या राजा गुजरातला घेऊन जाऊ आम्हाला भीती वाटते त्या अक्षर मुंबईतले सगळे वैभव श्रीमंकी गुजरातला नेता आहेत लालबागच्या राजाला सोडत आहेत की नाही कारण एक दिवसापूर्वी त्यांना वीस कोटीचा मुकुट सोन्या त्या घातला होता त्यांचं वैभव दिपवणार त्या राजाचं त्याच्यामुळे यांना वाटू शकत की हे वैभव जे मुंबईचं आहे लालबागचा राजा ते ला गुजरातला नाही महाराष्ट्रामध्ये दहा ते पंधरा येतील की नाही गॅरंटी नाही तिकडे संजय राऊत असं आहे की मुख्यमंत्री उद्धव ठाकरे त्यांना म्हणा तुम्ही निवडून त्यांचा जो मतदारसंघ आहे संभाजीनगर मध्ये त्यातून निवडून या मग आपण त्याच्यावर अंबादास केला गिरीश महाजन गावात गेल्यानंतर लोकांनी हे सरकारला संपूर्ण सरकारला एक दिवस या राज्यातून पळून द्यायची वेळ ज्या प्रकारचं वातावरण या राज्यामध्ये आहे आणि संताप लोकांच्या त्याच्यामुळे एक मंत्री काय मुख्यमंत्र्यांसह सर संपूर्ण सरकार जरी भविष्यात पळून गेलं निवडणुकीच्या आधी तरी आश्चर्य वाटणार